वासोळे ग्रामपंचायतीकडून ग्रामस्थांना नोटिसा पाठविण्यात आल्या असून गावातील प्रत्येकाला पाण्याचे कनेक्शन सक्तीचे करण्यात आले आहे. यापूर्वी गावातील सर्वांना मोफत पाणीपुरवठा केला जात होता. मुळात धरणामुळे विस्थापित झालेल्या वासोळे गावाला पाण्याचे मूल्य चांगलेच ठाऊक आहे. त्यामुळे प्रत्येकजण पाण्याचा वापर काटकसरीने करीत असतात. असे असतानाही ग्रामपंचायतीत सत्तांतर झाल्यानंतर नवीन सत्तेत आलेल्यांनी अनेक वेळा वादग्रस्त निर्णय घेतले आहेत. आत्ताचाही निर्णय वादग्रस्त ठरला असून यापूर्वी गावात सार्वजनिक नळ असल्याने ग्रामस्थ तेथूनच पाणी भरत होते. मात्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या घर घर पाणी या योजनेच्या अट्टहासापायी वासोळे ग्रामपंचायतीने सर्वांना पाणी कनेक्शन घेण्याच्या नोटिसा पाठवल्या असून त्यामुळे प्रत्येकाला पाणी कनेक्शनसाठी 7,000 रुपयांचा भुर्दंड पडणार असून पाणीपट्टीतही वाढ होणार आहे. याला ग्रामस्थांनी लेखी अर्ज करून विरोध दर्शविला आहे.
आज आम्ही वासोळे ग्रामस्थ आमचा पाण्याचा मुद्दा घेऊन इथं पंचायत समितीला अर्ज देण्यासाठी आलेलो आहे. आमचा मुद्दा असा आहे, आमचं गाव हे बोरवर पाणी चालू आहे. आमच्या गावाला बोरला व्यवस्थित पाणी पुरवठा असताना आमच्या ग्रामपंचायतीनं काही ठराविक 20 घरांचं पाणी सार्वजनिक नळ कनेक्शन बंद केलंय. मनमानी कारभार करून ग्रामपंचायतीनं आता माझ्या वैयक्तिक घरी 10 गुरे आहेत, 5 माणसं आहेत, आम्हाला 300-400 लिटर पाणी लागतं. व्यवस्थित पाणी आमचा पुरवठा भरून होत नाही. आम्हाला ग्रामपंचायतीला रिक्वेस्ट केली तर ग्रामपंचायतीने स्पष्ट सांगितलं की आम्ही पाणी देऊ शकत नाही तुम्हाला. एक टाइमच पाणी चालू केलेलं आहे त्यांनी. आमचं जी पूर्ववत व्यवस्था होती ती पूर्ववत व्यवस्था चालू व्हावी यासाठी आम्ही आज पंचायत समितीत निवेदन देण्यासाठी आलो आहे. काही महिला पण आमच्यासोबत आलेल्या आहेत. टोटली आम्हाला गावात आम्ही वाळीत टाकल्यासारखं आमच्यावर चालू आहे कार्यक्रम आणि याच्यावर कुठेच ॲक्शन काहीतरी होत व्हावी यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहे.
नळावर पाणी भरून देतात, पण अर्धा तासात पाणी होत नाही ना सगळं. गुरांना पाणी लागतं, माणसांना लागतं, एवढ्या माणसांचं पाणी पुरवठा होत नाही. पण त्यांनी अर्धा तासात पाणी कुणाचंच भरून होत नाही ना, मग तुम्ही काय केलं पाहिजे त्याला?
ज्यांनी नळ कनेक्शन घेतलंय ती नळावर असतात का परत?
हा, ती सर्व असतात.
ती असतात की परत, ती पण असतात. मग भांडणं मग आम्ही नंबरावर असते ती.
ती आमच्या अगोदर असतात पाण्याला नंबरावर. आम्ही जायच्या अगोदर असतात ती. आणि दोन टायमाचं पाणी
मग आम्ही जर त्यांना नंबरवर पाणी द्यायचं नाही दिलं तर परत भांडणं होणार, मग वादविवाद होणार. मग आम्ही काय केलं पाहिजे त्याच्यावर? त्याच्यावर निष्कर्ष घेतला पाहिजे ना त्यांनी काहीतरी.
तुम्ही आतापर्यंत कुणाकुणाला तक्रार केली?
आमदार साहेबांकडं, BDO कडे.
आता ग्रामपंचायतीला काही तक्रार केली नाही, कारण ग्रामपंचायतच हे करते म्हटल्यावर आम्ही कशी तक्रार करणार ना. परस्पर निर्णय घेतात, परस्पर ग्रामसभा घेतात, आम्हाला काही माहिती पडत नाही काय नाही. आणि डायरेक्ट पाणी अर्धा तास आणि आमच्या पोलीस केस करतात, ग्रामसभेला आम्हाला बोलवत नाहीत,
आणि काही आम्ही बोलायला गेलो की आमच्यावर पोलीस केस करतात ते.
खोटे गुन्हे दाखल केलेत का तुमच्यावर?
कुठे गुन्हे दाखल.
हा, खोटे गुन्हे दाखल केलेत त्यांनी.
आणि ग्रामसभेला बोलवत पण नाहीत आणि सांगत पण नाहीत. अर्धा तास पाणी नाही तर काय करत पण नाहीत, काय नाहीत.
सोडायचं असलं पाणी तर दोन्ही नळांना.
नागरिकांचा विरोध पाहिल्यानंतर वासोळे ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी गावकऱ्यांना 10 मे पर्यंतची मुदत दिली असून त्यानंतर सार्वजनिक पाणीपुरवठा योजना बंद करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना आहे. सर्व प्रशासकीय विभागांना याबाबत गावकऱ्यांच्या सह्यांचे निवेदन देण्यात आले असून ग्रामस्थांना वेठीस धरण्याचे काम वासोळे ग्रामपंचायतीने त्वरित न थांबवल्यास सर्व ग्रामस्थांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. खंडेराव नवघणे, Aaghat News Maharashtra, सातारा.